इधर जो आगे वाले रिक्शा रहते हैं, उधर फोर्टी रुपीज चार्ज करते हैं और इधर जो पीछे लाइन में रहते हैं, उन लोग ट्वेंटी रुपीज चार्ज.
ना नापता नापताला सोडलं ना नापा येणार तेव्हा नापाला तिकडे देणार. मग किती रेट आहे लोक? त्यामध्ये पुढे काही अवैध धंदे करणारे पण रिक्षा चालक आहेत की जे अवाच्या सव्वा भाडं घेऊन गोरगरीब पब्लिकची लूट करतात.
अपने जो शेयरिंग में चलता है वही लेगा. अगर ट्रैफिक ज्यादा हो गया या तो थोड़ा ट्रैफिक ज्यादा हो गया तो हम लोग गाड़ी रोक देते हैं, लेकिन पैसे ज्यादा नहीं लेते.
kurla best bus अपघातानंतर गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणची बस सेवा ही बंद करण्यात आली होती. अर्थातच हायवेपासून ही सेवा सुरू होती, मात्र कुर्ला बस डेपो आहे या ठिकाणी ही सेवा तात्पुरत्या स्वरूपात गेल्या तीन दिवसांपासून बंद होती. मात्र आज अर्थातच तेरा डिसेंबरपासून ही सेवा पूर्ववत करण्यात आलेली आहे दुपारपासून. मात्र या दरम्यान एक मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे, तो म्हणजे कुर्ला स्टेशन बाहेर असणारे रिक्षा चालक आणि त्यांनी केलेली दरवाढ. या मुद्द्याच दरम्यान एक बा-, एक गोष्ट जी आहे ती प्रकर्षाने समोर आली, ती म्हणजे गेल्या तीन दिवसांपासून जेव्हा बस सेवा बंद होती त्यावेळेस रिक्षा चालकांनी अवाजवी जी आहे भाडेवाढ केली होती आणि अगदी शंभर रुपयांपर्यंत ही भाडेवाढ होती अशी देखील माहिती समोर आली होती. याच मुद्द्यावर आम्ही अनेक जे आहे तेथील स्थानिक असेल किंवा रिक्षा चालकांकडून देखील याबद्दलची माहिती घेतली असता नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे किंवा खरंच अशी दरवाढ केली होती का किंवा एवढे दर जे आहे रिक्षासाठी आकारले जात होते का, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते देखील जाणून घेऊया.
इधर जो आगे वाले रिक्शा रहते हैं, उधर फोर्टी रुपीज चार्ज करते हैं और इधर जो पीछे लाइन में रहते हैं, उन लोग ट्वेंटी रुपीज चार्ज.
ना नापता नापताला सोडलं ना नापा येणार तेव्हा नापाला तिकडे देणार. मग किती रेट आहे लोक?
मतलब चार्जेस जो है ज्यादा हो रहे हैं बस बंद होने के वजह.
उधर हाँ, मतलब दो कदम आगे रखा करके चालीस रुपया और दो कदम आगे आए तो बीस रुपया.
चाळीस वीस रुपये आणि स्टिकर वाला ज्यादा करके वही लेते बीस रुपया.
हाँ, और इधर हमेशा ही. हाँ, वही.
खाली उतरा.
बस बंद असल्यामुळे जास्त भाडेवाढ केली जाते अशी माहिती समोर येते, काय सांगणार तुम्ही, काय आहे नेमकं?
लोकांना नाही, खरं तर लोकांना बस बंद असलेल्याचा खूप त्रास होत आहे आणि पर्यायी व्यवस्था जी रिक्षा जनसेवेसाठी दिलेली आहे त्यामध्ये पुढे काही अवैध धंदे करणारे पण रिक्षा चालक आहेत की जे अवाच्या सव्वा भाडं घेऊन गोरगरीब पब्लिकची लूट करतात. काही स्टँड असे आहेत की जे त्यांनी ठरवलेले चार्जेस आहेत आर टी ओ प्रमाणे, जसं युनिव्हर्सिटी आहे, कुर्ला कमानी आहे, यांचे चार्जेस ठरलेले आहेत वीस रुपये आणि प्रति माणसं आणि पुढच्या युनिव्हर्सिटीला प्रति माणूस तीस रुपये असे चार्जेस असताना काही पुढे अवधेत ज्यांचे पेपर पण नाही जागेवर गाड्यांचे, अशा माणस अशा गाड्यांमधून लोकांना प्रवास करावा लागतोय आणि त्याचे चार्जेसही चाळीस पन्नास रुपये कमानीपर्यंत घेतले जातात. आता या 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 माहोलमध्ये तरी अशी सामाजिक लोकांची पिळवणूक नाही व्हावी बस एवढीच इच्छा आहे आणि तुमच्याकडून त्या त्या गोष्टीला जास्तीत जास्त जोर लावावा.
वो जो शेयरिंग में चलता है वही लेगा.
हाँ.
अगर ट्रैफिक ज्यादा हो गया या तो थोड़ा ट्रैफिक ज्यादा हो गया तो हम लोग गाड़ी रोक देते हैं, लेकिन पैसे ज्यादा नहीं लेते.
हाँ, नाही.
अपन को नहीं पड़ता तो रुक जाता है.
Kurla best bus depot पासून कलिनाला जाण्यासाठी असेल किंवा वांद्रे बीकेसी येथे जाण्यासाठी असेल, बस सेवा जी आहे अगदी परवडणाऱ्या दरात आम्हाला उप उपलब्ध केली जाते. मात्र रिक्षा चालक जे आहे या दोन्ही जागेवर जाण्यासाठी शेअरमध्ये जे आहे तीस रुपये आकारतात. यासह जर तुम्ही मीटरवर गेले तर तुम्हाला शंभर रुपये इतका खर्च येतो किंवा साठ किंवा सत्तर रुपये देखील जर ट्रॅफिक नसेल तर खर्च येतो, अशी माहिती समोर येते. मात्र दुसरीकडे ज्या वेळेस तीन दिवस best bus सेवा बंद होती त्यावेळेस पुढे जी लेन आहे रिक्षा चालकांची त्या ठिकाणी जे आहे रिक्षा चालक हे शंभर रुपयांपर्यंत दर हे आकारत होते. यासह जो आपण पाहिलं तर रिक्षा स्टँड आहे त्या ठिकाणी मात्र जे दर आहेत निश्चित दर तीस रुपये तेच आम्ही घेत आहोत किंवा तेच आम्ही जे इथे येणारे आमचे ग्राहक असतील त्यांना देखील सांगत आहोत असं रिक्षा चालकांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी आलेले जे अनेक कर्मचारी असतील किंवा प्रवासी असतील त्यांनी देखील अशाच प्रकारची माहिती दिलेली आहे. एकंदरीत जे मुजोर रिक्षा चालक आहेत यांच्यामुळे जे प्रामाणिकपणे काम करणारे रिक्षा चालक आहेत यांच्यावर देखील शंका उपस्थित केली जाते, असंच या संपूर्ण जे आहे घडामोडींवर दिसून येत आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, मुंबई.